नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. प्रभाग क्रमांक 7 मिलिंद सोसायटीतील नवीन उभारण्यात आलेल्या सार्वजनिक स्वच्छतागृह बंद का? हर्षकुमार येलन यांचे मनपा आयुक्तांना निवेदन. धुळे महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक 7 मिलिंद सोसायटी येथील सार्वजनिक स्वच्छतागृह उभारण्यात आलेले आहेत, मात्र अद्याप ते सुरू करण्यात आलेले नाहीत. सन 2022-23 या वर्षात उभारण्यात आलेले स्वच्छतागृह कधी सुरू करणार असा प्रश्न माजी नगरसेवक हर्षकुमार येलन यांनी मनपा आयुक्तांना विचारलेला असून त्यांनी स्वच्छतागृहाची सफाई करायला कोणी येतच नाही तर प्रति महिना 10 किंवा 20 हजार कोणाला दिले जातात असा प्रश्न देखील त्यांनी मनपा आयुक्तांना निवेदनाद्वारे विचारलेला असून या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील हर्षकुमार येलन यांनी आज मनपा आयुक्तांना निवेदनाद्वारे विचारलेला आहे.
पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन शेवटच्या घटकाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही राजकारणात आलो आहोत. साक्री रोड अमरधामजवळ माझ्या प्रभागात गोरगरीब नागरिकांची मिलिंद सोसायटी वस्ती आहे. 2022 साली मी नगरसेवक असताना तिथं एक सार्वजनिक शौचालय दुरुस्तीसाठी आम्ही अर्ज दिला होता. मात्र महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की ते स्लॅब हा पूर्ण जीर्ण झालेला आहे, टाकी पण जीर्ण झालेली, नवीन बनवणं योग्य राहील. त्या हिशोबाने माझे सहकारी सुनील भाऊ बैसाणे यांच्या दलित निधीमधून आम्ही तिथं एक सार्वजनिक शौचालय 30 लाखाच्या निधीमधून तयार केलेला होता. मात्र तो नवीन बनवलेला शौचालय आजपर्यंत नागरिकांसाठी खुला करण्यात आलेला नाही. जुना तुटलेला आहे, नवीन सुरू केलेला नाही, अशी अवस्था तिथल्या गोरगरीब लोकांच्या वस्तीमध्ये झालेली आहे. आज मी तिथं गेलो असता तिथं जो जुना आहे त्याची दुरुस्ती का बरं सुरू करण्यात आली आहे ते मला काही समजलं नाही. तिथं स्लॅब जीर्ण झालेला आहे, पण तिथं टाईलचं काम सुरू आहे. टाईल का बरं नवीन बदलत आहेत ते लक्षात आलं नाही. समोरच नवीन जो आहे तो बंद पडलेला आहे, मात्र जुन्याची दुरुस्ती अचानकपणे सुरू झालेली आहे. आणि मला मिळालेल्या माहितीनुसार तिथं 10,000 रुपये कोणीतरी मेंटेनन्स घेतो आहे, ज्या अर्थी तिथं आज लाईट नाही, पाणी नाही, वापर सुरू नाही. मॅडमला मी सांगितलेलं आहे, मॅडमनी चौकशी करून आपल्याला उत्तर देतो असं मला सांगितलेलं आहे. तर तो नवीन शौचालय लवकरात लवकर सुरू करावा. जुन्याची दुरुस्तीची गरज असेल तर करा, तोही वापरात येऊन जाईल, पण त्याचे स्लॅब पूर्ण जीर्ण झालेला आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन आपण ते दुरुस्तीचं काम करावं. तिसरं, तिथं जर कोणी 10,000 रुपये महिना घेत असेल तर ते त्याच्याकडनं परत वसूल करावं, अशी माझी आपल्याला आज रोजी विनंती केलेली आहे.